ॐ ह्रीं बगलामुखी देवे सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तंभाय.
महाराष्ट्राचं अघोरी राजकारण, गोगावलेंच्या नव्या व्हिडिओनं खळबळ,
ॐ ह्रीं बगलामुखी देवे सर्वदुष्टानां वाचं.
मित्र पक्षाकडूनच अघोरी पूजा उघड. शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावलेंचा आणखीन एक वादग्रस्त व्हिडिओ समोर आलाय.
ॐ ह्रीं बगलामुखी देवे सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तंभाय.
विशेष म्हणजे सत्ताधारी मित्र पक्षाच्या नेत्याकडूनच गोगावलेंचा हा व्हिडिओ ट्विट करण्यात आलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाणांनी हा व्हिडिओ ट्विट केलाय. गोगावलेंचा यापूर्वी पूजेचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मात्र आताच्या या व्हिडिओमध्ये गोगावले पालकमंत्री पदासाठी अघोरी पूजा करत असून हा कायद्यानं गुन्हा असल्याचा आरोप सूरज चव्हाण यांनी केलाय.
संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीनं एक अघोरी विद्येला प्रोत्साहन दिलेला तो व्हिडिओ आहे. अनेक वेळा म्हणलेले की मी देवाला साकडं घातलेले, देवाकडे प्रार्थना केलेले, मला पालकमंत्री पद भेटावं, म्हणजे पालकमंत्री पदासाठी साकडं घालणं, प्रार्थना करणं चुकीचं नाही, परंतु पालकमंत्री पदासाठी अशा पद्धतीच्या विद्येचा वापर करणं हा चुकीचा आहे, कायद्यानुसार गुन्हा आहे.
मंत्री भरत गोगावलेंच्या वादग्रस्त व्हिडिओवरून आता ठाकरे सेनेनं शिंदे सेनेला टार्गेट केलंय. देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावरून घालवण्यासाठी अशी अघोरी पूजा करत असल्याचा खळबळजनक आरोप खासदार राऊत यांनी केलाय. ते जसे मंत्र्यांचे पीए तपासून घेत आहेत तसे त्यांनी मंत्री सुद्धा तपासून घेतले पाहिजेत असा टोलाही राऊतांनी लगावलाय.
देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जसे मंत्र्यांचे पीए ते तपासून घेत आहेत तसे त्यांनी मंत्रीसुद्धा तपासून घेतले पाहिजेत. हे असे अघोरी विद्येमध्ये रममाण असलेले मंत्री महाराष्ट्राचं काय भलं करणार? आणि ही अघोरी विद्या जी सुरू आहे याच्याविषयी जास्त माहिती द्यायची तर ते या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एलिमिनेट करून तिथे आमचा नेता यावा यासाठी अघोरी विद्येचे प्रकार एसंशी गटाचे लोक ठिकठिकाणी करतायत.
दरम्यान भरत गोगावलेंनी अघोरी पूजा कळत नसल्याचं सांगत विरोधकांचे आरोप फेटाळून लावलेत.
सुरेशला आम्ही सांगितलं, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, हे आम्ही लढणारे आहोत, रडणारे नाही आहोत आणि बाळासाहेबांच्या मुष्टीमध्ये तयार झालेले आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सारखा प्रामाणिक नेत्याच्या बरोबर आम्ही काम करतो. त्यामुळे हे अघोरी विद्या विद्या आम्हाला काही कळत नाही, आम्हाला माहिती नाही.
यापूर्वी ठाकरे गटानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर देखील अघोरी पूजेचे आरोप केले होते. मात्र यावेळी गोगावलेंचा नवा व्हिडिओ मित्रपक्ष राष्ट्रवादीनंच उघड केलाय. त्यामुळे Mahayuti त कशा प्रकारे राजकारण सुरू आहे हे सुद्धा यातून समोर आलंय.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिंदे सेना आणि राष्ट्रवादीत संघर्ष सुरू आहे. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री पद ते थेट मुख्यमंत्री पदासाठी अघोरी विद्येचा वापर होत असल्याचा आरोप अनेक सवाल निर्माण करतोय. राज्यात जादूटोणा विरोधी कायदा असूनही राजकीय नेत्यांकडून अशा अघोरी पूजेला प्रोत्साहन दिलं जात असेल तर कायद्याची अंमलबजावणी कशी होणार? Bureau report, Saam TV news.
ॐ Baglamukhi देवे सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भाय।